SHEGAON येथील सईबाई मोटे सामान्य रुग्णालयात कार्यरत असलेल्या कंत्राटदार कर्मचारी म्हणजेच आशा वर्कर आणि इतर कर्मचारी यांचा मागील 3 महिन्यापासून Maharashtra शासनाने पगार न दिल्यामुळे सईबाई मोटे सामान्य रुग्णालयात या कर्मचाऱ्यांनी आंदोलन करीत रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर प्रेमचंद पंडित यांना निवेदन देत काळ्या फिती लावून आंदोलन केले आहे. यावेळी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीने आंदोलन कर्मचाऱ्यांची व्यथा जाणून घेतली आहे.
आरोग्य विभागातली कर्मचारी आहोत, कंत्राटी कर्मचारी असून गेल्या काही दिवसापासून आम्ही कोविड काळात आरोग्य सेवा करत आहोत. मात्र गेल्या 3 महिन्यापासून आमचे वेतन प्रलंबित असून दैनंदिन गरजा भागवणे कठीण झालेले आहे. शासनाकडून 1 तारखेला पगार करण्याचे आदेश असतानाही जिल्हा स्तरावरून आणि जिल्हा स्तरावरून कुठल्याच महिन्यात 1 तारखेला पगार झालेला नाही. गेल्या 3 महिन्यापासून पगार झाला नसल्यामुळे आमचे म्हणजे उपासमारीची वेळ आम्हा कर्मचाऱ्याला आलेली आहे. कोविड काळात कोविड योद्धा म्हणून आमचा सत्कार जागोजागी झाला, पण आमच्या घरगुती परेशानी आणि पगारामुळे आम्ही सध्या संकटात आलेलो आहोत. तरी शासनाने आमचे लवकरात लवकर आमच्या मागणी पूर्ण करावं आणि Maharashtra शासनाने कोविड कर्मचाऱ्यांना आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना, कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घेण्यासाठी आदेश दिले असल्यानंतरही शासन अजून या बाबतीत उदासीन आहे.
आरोग्य सेविका जयश्री पांडव तुम्हाला असं सांगू इच्छिते की बऱ्याचशा आमच्या मागण्या आहेत त्या अजूनही पूर्ण होत नाही आहे. आयुक्तांचे असे लेटर आलेले असतात की बुवा यांचे 1 तारखेच्या आत पगार झाले पाहिजे, पण कुठल्याही प्रकारचा त्यावर निर्णय घेतला जात नाही. आमच्या भरवशावर आमचं घर आहे, कुटुंब आहे, आमची मुलं आहेत, मुलं शाळेमध्ये जातात, घरी ऑनलाईन क्लासेस करतात, तरीही त्यांच्या शाळेच्या फीज आम्हाला भरावं लागतात, बाकी खर्च असतो. आमचं घरसुद्धा आमच्याच वेतनावर आधारित असते आणि 3-3 महिने जर पगार झाले नाही तर आम्ही आमचं कुटुंब कसं चालवणार? त्याच्यामुळे आम्हाला मानसिक ताणातून जावं लागत आहे. तर आमचं असंच म्हणणं आहे, आमच्या अशाच मागण्या आहेत की हे जे आदेश शासन देते त्याच्यावर त्वरित कार्यवाही करा आणि आमचे पगार दर 1 तारखेला होतील, हे शासनाला आम्हाला सांगायचं आहे.
2 वर्षा अगोदर कोविड आजारानं संपूर्ण जग थांबलं. भारतातील हे जे कर्मचारी आहेत, NHRM कर्मचारी आणि आशा वर्कर्स, आज यांचं आंदोलन आहे. यांनी या देशाला चालणं शिकवलं, या राज्याला चालणं शिकवलं, या जिल्ह्याला चालणं शिकवलं, या गावाला चालणं शिकवलं. आज जवळजवळ 3 महिन्यापासून यांचा पगार थांबलेला आहे. यांच्या घरामध्ये उपासमारीची परिस्थिती आलेली आहे. म्हणून या शासनकर्त्यांना प्रत्येकाला विचारावंसं वाटते, कुठं नेऊन ठेवलाय Maharashtra माझा?
NRHM संघटनेचा 1 तारखेला पगार, आमच्या मागण्या. NRHM संघटनेचा 1 तारखेला पगार.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, SHEGAON.